निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. या बातमीचे प्रायोजक आहे SK Hair Patch and V Centre, Sangamner.
24 रोजी तालुक्यातील बिरेवाडी येथे संकल्प यात्रा आली असता ग्रामस्थांनी ती पिटाळून लावली ही घटना घडलेली होती. मात्र त्यानंतरची वस्तुस्थिती मात्र वेगळी घडली. बिरेवाडी गावचे शिवसैनिक गुलाब भोसले यांनी ही रथयात्रा पुन्हा गावात आणत भारत सरकारच्या यशस्वी योजनांची माहिती देत रथाचं स्वागत केलंय. यानंतर मात्र ही संकल्प यात्रा यशस्वीपणे पार पडली. सुरुवातीला काही काँग्रेस कार्यकर्त्यांनी जाणीवपूर्वक स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु उद्धव ठाकरे गटाचे शिवसैनिक गुलाब भोसले यांनी आपल्या गावातील कार्यकर्त्यांना एकत्र घेत काँग्रेस कार्यकर्त्यांना थांबवून रथयात्रेचा उत्स्फूर्त असं स्वागत केलंय व विविध कल्याणकारी योजनांबद्दल मोदी सरकारचे आभार देखील मानलेत. यावेळी गुलाब भोसले व इतर ग्रामस्थ, महिला व नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. खरे तर उद्धव ठाकरे गटाचे शिवसैनिक गुलाब भोसले मोदींच्या योजनांची माहिती देण्यासाठी पुढे आल्यानं सर्वच जण आवक झालते. खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या योजना अंमलात आणल्या गेल्या. यासाठी अहमदनगर जिल्ह्यात देखील महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून या योजना ज्या आहेत त्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचल्या आहेत. परंतु साकूर पठार भागात मात्र हे चित्र उलटं बघायला मिळतंय. भाजप पदाधिकारी फक्त कागदावरच काम करत असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. असो, शिवसैनिक गुलाब भोसले यांनी मात्र हा रथ पुन्हा गावात नेऊन नागरिकांना सरकारच्या योजनांची माहिती करून दिल्यात. मात्र काही लोकांनी मात्र स्टंटबाजी करण्याचं प्रमाण सुरूच ठेवलंय. विकसित भारत संकल्प यात्रेचे ठिकठिकाणी उत्स्फूर्त असं स्वागत होत आहे. सामान्य नागरिकांकडून हे स्वागत करण्यात येत आहे. मात्र काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नैराश्य असून यातून काही तुरळक तुरळक ठिकाणी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मुद्दाम स्टंटबाजी करत आहेत असा देखील आरोप काही पदाधिकारी करत आहेत. Rajsatta News साठी प्रतिनिधी इन्नू शेख, साकूर.